आश्वी बुद्रुक गावठाण शिवारात बिबट्यानं भर लोकवस्तीत घुसून दोन शेळ्या फस्त केल्या आहेत. यावेळी गाभण शेळीचे पोट फाडल्यानं नागरिकांमध्ये प्रचंड दहशत निर्माण झाली आहे. नमस्कार, संगमनेर लाईव्हमध्ये आपलं स्वागत. सविस्तर वृत्त असे की रानावनातून मानवी वस्तीत शिरणाऱ्या बिबट्यांच्या घटनांमध्ये दिवसेंदिवस वाढ होत असताना संगमनेर तालुक्यातील आश्वी बुद्रुक येथील गावठाण शिवारात मध्यरात्री बिबट्यानं अक्षरशः धुडगूस घातला. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे वसाहतीतील मोठ्या लोकवस्तीत घुसून बिबट्यानं शुक्रवारी मध्यरात्री बाळासाहेब निवृत्ती कदम यांच्या मालकीच्या दोन शेळ्या ठार केल्या आहेत. या घटनेतील क्रूरतेमुळे नागरिकांमध्ये प्रचंड भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. बिबट्याने ठार केलेल्या शेळ्यांमध्ये एका गाभाण शेळीचा समावेश होता. बिबट्यानं त्या गाभाण शेळीची पोट फाडून तिच्या पोटातील नवजात बकरं देखील खाल्ली आहेत, ज्यामुळे या परिसरातील नागरिकांच्या काळजाचा थरकाप उडाला आहे. मोठी लोकसंख्या असलेल्या लोकशाहीर अण्णाभाऊ साठे वसाहतीत मध्यरात्रीच्या वेळी बिबट्या आल्यानं परिसरातील नागरिकांमध्ये, विशेषतः लहान मुले आणि महिलांमध्ये मोठी दहशत पसरली आहे. ही घटना बाजारपेठेच्या अगदी लगतच घडल्यामुळे सायंकाळी परिसरात होणाऱ्या दैनंदिन वर्दळीवर मोठा परिणाम होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. बिबट्या आता रानावनातून बाहेर पडून थेट भरवस्तीत येऊन पाळीव जनावरांवर हल्ला करत असल्यानं येथील नागरिकांची सुरक्षा धोक्यात आली आहे. हिंस्र बिबट्यांच्या या वाढत्या उपद्रवामुळे जीव मुठीत घेऊन वावरणाऱ्या स्थानिक ग्रामस्थांनी तीव्र संताप व्यक्त केला आहे. बिबट्यांचा तात्काळ बंदोबस्त करावा, त्याला जेरबंद करून त्याची रवानगी सुरक्षित ठिकाणी करावी, अशी मागणी स्थानिक ग्रामस्थांनी सरकार आणि वन विभागाकडे केली आहे. दरम्यान बिबट्याच्या दहशतीमुळे नागरिकांसह लहान मुलांची सुरक्षा धोक्यात आली असून वन विभागाने या गंभीर मागणीकडे तातडीनं लक्ष देऊन ठोस उपाययोजना करण्याची गरज असल्याचं मत स्थानिक नागरिकांनी व्यक्त केलंय, अशी माहिती ज्येष्ठ पत्रकार योगेश रातडिया यांनी संगमनेर लाईव्हशी बोलताना सांगितली. धन्यवाद.